शिर्डीजवळ समृद्धी महामार्गावर दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा खच पडलाय. क्षमतेपेक्षा जास्त बाटल्या वाहून नेणाऱ्या ट्रकमधून या बाटल्या खाली पडल्या. आमदार अमोल मिटकरींनी पाठलाग करून ट्रक पकडला, तर ट्रक ड्रायव्हर मात्र यावेळी फरार झाला. या कामांमुळे, या काचांमुळे समृद्धी महामार्गावर भीषण अपघात होण्याची भीती व्यक्त केली जाते.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सध्या समृद्धी महामार्गावर आहे. हे अशा प्रकारे गेल्या 1.5 दिवसांपासून इथं बिअरच्या रिकाम्या बाटल्या, ज्यामध्ये मोठा अपघात होऊ शकतो, रात्रीच्या वेळेस गाडीचे टायर त्यात फुटू शकतात, त्याचा ब्लास्ट होऊ शकतो आणि जीवाशी खेळ होऊ शकतो. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कुठल्याही अधिकाऱ्याचं इथं लक्ष नसतं आणि टोल नाक्यावरून अशा प्रकारचे ट्रक सोडणं, अशा प्रकारच्या खाल्या बाटल्याचे ट्रक जिथे काही चौकशी केलं जात नाही, तर ह्यावर काहीतरी निर्बंध जर आले नाहीत किंवा हे लवकर स्वच्छ झालं नाही तर अनेकांचे जीव यामध्ये जाऊ शकतात. आणि ह्या जो टोल रस्ता जो पाहतोय आपण, इथे जो काचांचा सळा पसरलेला आहे, यावरून आता गाड्यांचे प्रॉब्लेम होतील, सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी खेळ केला जातो. हे अत्यंत भयंकर बाब आहे. हे टीव्ही चॅनलच्या माध्यमातून आपणास महाराष्ट्रासमोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे.